आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील 3 वर्षीय बालिकेवर झालेल्या अमानवी अत्याचार व खून प्रकरणाचा निषेध, दोषीला फाशीची मागणी. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे परिसरात 3 वर्षीय निष्पाप बालिकेवर झालेल्या अत्याचार व निर्घृण खून प्रकरणाने संपूर्ण समाजमन संतापले आहे. या भीषण कृत्याचा तीव्र निषेध करत वंचित बहुजन आघाडीच्या वतीने माननीय अप्पर जिल्हाधिकारी साहेब, मालेगाव यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात आरोपी विजय संजय खैरनार या नराधमाला त्वरित अटक करून त्याच्यावर फास्ट ट्रॅक कोर्टामार्फत कठोरात कठोर अशी फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशी ठाम मागणी करण्यात आली. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडी नाशिक जिल्हा तसेच मालेगाव तालुका, शहर येथील पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजातील महिला व बालकांच्या सुरक्षिततेसाठी कठोर कायदेशीर कारवाईची गरज असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. घटनेतील पीडित कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत वंचित बहुजन आघाडी लढा सुरू ठेवणार असल्याचा निर्धार पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला. Lokprabodhan Marathi news network महाराष्ट्रसाठी आकाश हिरे, मालेगाव.
आम्ही पीडित कुटुंबियांची आम्ही लवकरच भेट घेणार आहोत आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे शासनालाही आमची मागणी असणार आहे की महाराष्ट्रामध्ये एकूणच अत्याचाराच्या बाबतीत, महिला अत्याचारांच्या बाबतीत एक वेगळा मेसेज गेलेला आहे आणि 3.5 वर्षाची ही चिमुकली हा अत्यंत तिच्यावर झालेला अमानुष अत्याचार हा महाराष्ट्राच्या एकूणच विचार झालेला काळीमा फासणारा आहे. त्याच्यामुळे शासनाने याच्यामध्ये कठोरात कठोर पावले उचलावी.